And action.
तुझी बाईक दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की तुला मिळू शकते.
काय म्हणतोस?
परत एकदा, परत एकदा.
तुझी बाईक दिवाळी.
कट कट कट. कसं आहे, सोपं आहे.
अच्छा.
त्यामुळे तू या बाबतीत काही टेन्शन घेऊ नको. कुठलंही ॲप असू दे, मला माहिती आहे ते मी फंबल झालं आहे.
नतो काय नतो.
काय कैलास, काय गणपती कसे गेले?
हां, गणपती ठीक गेले रे.
मग एवढा डाऊन काय आहेस?
हा रे, थोडं एक पेमेंट करायचं रे.
मग त्यात काय एवढी अडचण?
अरे तीच तर अडचण आहे.
पेमेंटची कसली अडचण?
अरे तो रॉयल मोटरचा मालक आहे ना अक्षय बाईंग, त्याचा मेसेज आला होता का डाऊन पेमेंट तुम्ही कधी करताय, 2 दिवसाची वेळ दिली आहे.
हां हां, मग तू काय गाडी घेतोयस की काय?
अरे गाडी घेतो ना, गाडी बुक केली आहे रॉयल एनफिल्डची हिमालया.
ओके ओके.
तर त्याचं 40,000 पेमेंट करायचं आहे, डाऊन पेमेंट करायचं आहे.
मग
तर ते 2 दिवसामध्ये आता कसं करणार?
अरे मग घे ना कोणाकडून, ये त्यात काय एवढं?
अरे घे ना कोणाकडून घ्यायला, आता काय सणावारामध्ये लोकांकडे एकदम कट टू कट कंडिशनमध्ये आहेत रे सगळेच लोक, आणि मी सुद्धा सॅलरीची वाट बघतोय.
अच्छा, मग तुला ते डाऊन पेमेंट करायचं आहे 40,000चं.
डाऊन पेमेंट करायचं आहे, नाहीतर दिवाळीला रॉयल एनफिल्ड माझी येणार नाही.
Don't worry, कसं आहे, सोप्पं आहे. मी तुला एक अशी मस्त भन्नाट आयडिया सांगतो ना, तुझं डाऊन पेमेंट होऊ शकतं.
कुठली? कसं काय?
अरे आहे,
पण काय?
UPI now pay later ऐकले तू?
UPI now pay later? नाही मला हे
ते जाऊ दे, बाय now pay later ऐकले?
बाय now pay later असं पहिले मी ऐकलं होतं आणि एकदा खरेदी पण केली होती का खरेदी केल्यानंतर नंतर आपण पैसे भरतो वगैरे.
हां हां, मग त्याच्यामध्ये तू काय करायचा?
पहिले खरेदी करायचो आणि नंतर टप्प्याटप्प्याने पैसे भरायचो.
बरोबर. तर UPI now pay later ही अशीच एक स्कीम आहे ना, ज्याने तू तुझं डाऊन पेमेंट करू शकतोस आणि तुझी बाईक आहे ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की येणार.
अरे मग कशी?
अरे कशी म्हणजे काय, तुझं डाऊन पेमेंट झालं की येणार.
काय म्हणतोस?
हो, डाऊन पेमेंटचा तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे.
अरे पण 40,000 देणार कोण मला?
अरे देणार कोण म्हणजे, मी तर नाही देणार हा तुला, पण तुला 40,000 रुपये मिळणार.
अरे कसे मिळणार ते तर सांग.
तुझ्या मोबाईलमध्ये UPI आहे का?
आहे.
आहे, ओके. आणि तुझं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे?
माझं HDFC बँकमध्ये अकाउंट आहे.
झालं, तुझं पेमेंट होणार.
अरे पण कसं होणार?
अरे HDFC bank तुला देणार 40,000 रुपये.
खरं?
येस,
पण माझं credit कार्ड वगैरे नाही आहे रे.
credit कार्डची गरजच नाही.
पण मग UPI मला कसे काय पैसे मिळणार आहे? बँक कशी देणार?
बँक कशी देणार? UPI now pay later.
UPI now pay later हे काय आता वेगळं तू का नवीन ॲप वगैरे डाउनलोड करायला सांगतो का काय?
अजिबात नवीन ॲप नाही डाउनलोड करायचं आहे. अरे हल्लीच RBIने UPI now पे लेटरला मंजुरी दिली आहे.
म्हणजे
म्हणजे UPI नाव तू तुझं पेमेंट लगेच करू शकतो आणि त्याचे पैसे तुला नंतर द्यावे लागणार आहेत.
काय म्हणतोस? पण मला असं ह्याच्यावरती काय नोटिफिकेशन नाही आलं आहे किंवा बँकेचा काही मेसेज नाही आहे.
ते तुला ॲक्टिवेट करून घ्यावं लागेल. तुला कधी करायचं आहे डाऊन पेमेंट?
अरे मला 2 दिवसात कुठल्याही परिस्थितीत पैसे द्यायचे रे.
हां, मग मी सांगतो तसं कर. उद्या तू तुझ्या HDFCच्या बँकेमध्ये जा, ही तुझी facility UPI now pay later, त्याला credit फॅसिलिटी म्हणतात, ती तुला ॲक्टिवेट करावी लागेल.
पण मग त्यासाठी काय मला म्हणजे नव्याने अर्ज वगैरे करावा लागेल का?
एक फक्त तुला बँकेला इंटिमेट करावं लागेल की तुला ही फॅसिलिटी सुरू करायची आहे आणि त्याच्यासाठी तुला एक छोटीशी फी भरावी लागेल. ती तू फी भरली की तुला 40,000 रुपये मिळणार डाऊन पेमेंट करायला.
म्हणजे तू ते बोलतोय पे नाऊ आणि किंवा UPI now pay later हे जे तू बोलतोय ती फॅसिलिटी मला एक नॉमिनल फी भरून मिळू शकते?
एक्झॅक्टली, हां. यस, मिळू शकते आणि त्याने तू तुझं पेमेंटही करू शकतोस.
बरं, मग त्याच्यावरती मला किती लिमिट मिळेल? 40,000 रुपये मला भरायचे आहेत रे, देतील का ते?
40,000 तर तू नक्कीच भरू शकतो, कारण का आत्ता RBIने ज्या बँकांना ही सुविधा दिलेली आहे त्याच्यामध्ये HDFC आहे, ICICI आहे आणि HDFC 50,000पर्यंत लिमिट देत आहे, तर तुला तर 40च हजार भरायचे आहेत.
फार मोठं कामाची गोष्ट सांगितली. पण मला सांग, म्हणजे आता तू जसं म्हटलंस का फोनमध्ये तुझ्या UPI आहे का, तर UPI आहे असं प्रत्येकाला मिळेल का?
हो, फक्त ती फॅसिलिटी सुरू करण्यासाठी आपल्याला बँकेला जाऊन सांगावं लागेल आणि ती रीतसर आपल्याला ती सुरू करून घ्यावी लागेल.
पण मग त्याच्यासाठी ते लोक काय आपल्याकडनं घेणार? म्हणजे नव्याने तू आधार कार्ड, पॅन कार्ड देणार आणि पुन्हा
काही काही कुठल्याही कागदपत्राची गरज नाही आहे. फक्त तुला एक फी छोटीशी द्यावी लागेल आणि तुझी ती फॅसिलिटी सुरू.
ती साधारणतः फी किती असेल?
बघ, आता HDFCमध्ये तुझं खातं आहे तर साधारण तुला 199 रुपये आणि त्याच्यावरचे GST charges एवढी फी द्यावी लागेल.
अच्छा, म्हणजे एवढं जर मी भरलं तर मला त्यांच्याकडनं प्री अप्रूव्ड credit लाईन किंवा अशा प्रकारचं कर्ज उपलब्ध होईल.
येस, बरोबर.
आणि मग हे मी पैसे रिपेमेंट कधी करायचे?
हा चांगला प्रश्न विचारला, कारण का बऱ्याच जणांना काय वाटतं की हे दुसरं कर्ज आहे की काय आणि हे तुला EMIमध्ये भरायचेच नाही आहेत. तुझी ही अडचण फक्त एका आठवड्याची आहे. हे तू एका तुझ्या पगारानंतर हे तू सॉल्व्ह करणार आहे.
हां, मला पेमेंट, माझं सॅलरी credit झाला का त्यातून मी पैसे देऊनच टाकेन रे.
सो बरोबर. मग हे 2 दिवसांनी तू डाऊन पेमेंट केलं की जवळपास तू आठवडाभर हे तू पैसे वापरणार, तर तुला ह्या आठवडाभरासाठीच याच्यावरचा इंटरेस्ट द्यायचा आहे आणि तू 40,000 वापरणार आहे तर 40,000चाच तुला इंटरेस्ट द्यायचा आहे. त्यानंतर तू रक्कम भरली की तू या ह्याच्यातून मोकळा झालास.
काय म्हणतोस, इथं सॉलिड फॅसिलिटी आहे आणि माहीत पण नाही.
हो, तुझी गरज पण भागली आणि तुला कुणाकडे हात पसरावे पण नाही लागणार आहे.
हो. पण मला सांग, आता मला समजा 40,000ची गरज आहे म्हणून मी सांगतोय, पण त्यापेक्षा जास्त हवी असेल तर UPI now पे लेटरमध्ये मिळतात का मला?
ती मिळू शकेल. प्रत्येक बँकेचे याबाबतचे नियम वेगवेगळे आहेत. RBI याच्यावरती आत्ताही ट्रायल अँड एरर म्हणून काम करत आहे. सो याबाबत काम चालू आहे. कदाचित काही बँका याच्यापेक्षा जास्त लिमिट देऊ शकतं, पण सध्याच्या घडीला 50,000च आहे.
50,000चं लिमिट म्हणजे माझ्या सॅलरीवरनं लिमिट ठरवलं जातं का कसं काय?
हा एक तू चांगला प्रश्न विचारला. credit लिमिट ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. मी जरी तुला सांगितलं की 40,000 रुपये तुला हवेत आणि ते तुला HDFC bank देणार आहे, पण त्यापूर्वी बँक तुझं credit लिमिट आणि तुझा credit स्कोर हा तपासून तुला ही फॅसिलिटी देणार आहे.
पण आता credit स्कोअर म्हणजे आपण मागे बोललो होतो ते होम लोनच्या वेळेला सिबिल, म्हणजे तू त्यावेळेला मला बोलला होतास का तुला जर कर्ज घ्यायचं असेल तर सिबिल स्कोअर तुला मेंटेन ठेवावा लागेल.
येस, हो, होम लोनच्या वेळी सिव्हिल स्कोर ठेवला पाहिजे, तर
ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टींना पुढे उपयोगी पडतो.
उपयोगी पडतो आणि त्याचा फायदाही होतो.
अच्छा, म्हणजे माझ्याकडे UPIचं ॲप डाउनलोड असेल तर मला बँकेत जाऊन पहिले अर्ज करायचा आहे आणि प्री अप्रूव्ड credit लाईन्स त्यांची घ्यायची आहे.
बरोबर. घ्यायचे आहे.
त्याच्यामध्ये माझं credit लिमिट ते लोक ठरवणार माझ्या सिबिल स्कोअरनुसार आणि तितकेच पैसे मला वापरता येणार ह्या फॅसिलिटीमध्ये, असंच म्हणणं आहे ना?
बरोबर. करेक्ट. वापरता येणार. बरोबर. आणि तेवढ्याच पैशांसाठी तुला व्याज द्यायचं आहे. जर तुझं credit लिमिट बँकेने 50,000 ठरवलं आहे, तर तुला 50,000वरती व्याज द्यायचं नाही आहे. तू त्या 50,000पैकी फक्त 40,000 वापरणार आहे, तर 40,000वरचंच तुला इंटरेस्ट द्यायचा आहे.
अरे अंकुश, तू म्हणतो UPIवरती ही फॅसिलिटी आहे. मी आता गुगल पे आणि भीम ॲप वापरतो, तर या दोन्ही ॲपवरती मला ते UPI now pay later मिळेल का?
मिळणार. तुला अगोदर माहिती आहे का UPI म्हणजे काय आहे? UPI हे युनिफाईड पेमेंट इंटरफेस अशी फॅसिलिटी आहे आणि या फॅसिलिटीच्या आधारेच गुगल पे असेल, तुझं ॲमेझॉन पे असेल, जिओ असेल, जिओ पे असेल, त्याच्यानंतर पेटीएम असेल, फोनपे असेल, ह्या सगळ्या कंपन्या UPI ही फॅसिलिटी वापरूनच डिजिटली पैसे ट्रान्सफर करतात.
फोनपे. अच्छा. ओके. म्हणजे मला ही UPI now pay later ही फॅसिलिटी मिळू शकते.
मिळू शकते, कुठल्याही ॲपमधून तुला मिळू शकते, फक्त ती ॲक्टिवेट करावी लागेल तुला.
बरोबर बरोबर.
उद्या बँकेत जा आणि ते UPI now pay later activate करून घे.
येस, ते करतोच.
ठीक आहे. आणि जेव्हा गाडी बुक करायला जाशील ना, आणताना मला सोबत घेऊन जा.
येस, तुला तर घेईनच ना रे. माझे 40,000 डाऊन पेमेंट केल्यानंतर तुला का नाही नेणार मी?
येस.
माझं मोठं टेन्शन घालवलंस तू.
कसं आहे, सोपं आहे. ही फॅसिलिटी फक्त कैलासपुरती मर्यादित नाही आहे. तुम्ही जर UPI वापरत असाल तर तुम्हालाही या फॅसिलिटीचा आनंद घेता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर mahamoney social या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.